बोलूयात पुढच्या बातमीकडे. शेवटच्या लोकलने नोकरदारांची धाकधूक वाढणार आहे. कर्जत कसारा शेवटच्या दोन्ही लोकल सहा ते बारा मिनिटे आधी निघणार. नव्या वेळापत्रकामध्ये पाच ऑक्टोबर पासून बदल होणार आहेत. शेवटची लोकल ही अनेकांसाठी जिव्हाळ्याचा विषय असतो. दिवसभराच्या धकाधकीनंतर कर्जत आणि कसाराकडे जाणाऱ्या दोन अखेरच्या लोकलपैकी दोन्ही गाड्यांची वेळ अलीकडे आणल्यामुळे नोकरदारांना नव्या त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. यामुळे रात्री उशिराने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होणार असून याबाबत प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर हे नवं वेळापत्रक कसं असणार आहे पाहूयात. नवं वेळापत्रक पाच ऑक्टोबर पासून लागू होणार. तर प्रवाशांची गर्दी ही नेहमीच असते, मात्र रात्रीच्या लोकल ज्या शेवटच्या लोकल असतात त्या लोकल या कामावरून निघणाऱ्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात.